व्हॉइस ऑफ मीडियाच्या तिसऱ्या राज्य शिखर अधिवेशन मोठ्या उत्साहात संपन्न. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते पत्रकार गणेश आवळे यांना पुरस्कार देऊन सन्मान. सांगली जिल्ह्यात पत्रकारितेमध्ये केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल तसेच सांगली जिल्ह्यात व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या कार्याध्यक्षपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर संघटनेच्या बांधणीबरोबरच जिल्हा कार्यालयासाठी जागा मिळवण्यासाठी तसेच पत्रकारांना त्यांचे हक्क मिळवून देण्याचा प्रयत्न केल्याबद्दल संघटनेच्या तिसऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनात पत्रकार गणेश आवळे यांचा राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते विशेष पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीपजी काळे यांच्या नेतृत्वाखाली व पश्चिम महाराष्ट्राचे विभागीय अध्यक्ष सचिन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सांगली जिल्हा अध्यक्ष सूर्यकांत कुकडे, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे जिल्हाध्यक्ष शंकर देवकुळे, जिल्हा सरचिटणीस अल्ताफ खतीब यांच्या समवेत खांद्याला खांदा लावून जिल्हा कार्याध्यक्ष SBN मराठीचे उपसंपादक पत्रकार गणेश आवळे हे संघटनेसाठी योगदान देत आहेत. त्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत व्हॉइस ऑफ मीडियाने गणेश आवळे यांची विशेष पुरस्कारासाठी निवड केली. पंढरपूर येथील संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या तिसऱ्या राज्य शिखर अधिवेशनात त्यांचा विशेष पुरस्कार देऊन राज्यपालांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. विशेष पुरस्कार मिळाल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे.